कोणी काय शंका उपस्थित केल्या म्हणून त्याच ग्राह्य धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करू, ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो कसं काय. कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कोणी नेता फेता बी असं एखादा मध्ये, कोणी तातडीनं करून घेतलंय का, काय कोणत्या नेत्यानं तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येत आहे जाणून बुजून, असंही शोधलं पाहिजे. परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली, दर्जेदार काम करायचं नाही, तो कायम जेलमध्ये चढला पाहिजे. महाराष्ट्र बघतोय तुम्ही राजकारण करायला, दोघंही विरोधी पण ना सत्ताधारी पण, महाराष्ट्र बघतोय. तुम्हाला वाटत असेल तुम्ही लय शहाणे आहे, तुम्ही एकमेकावर चिखलफेक करताय, आरडाओरडा करताय. छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका, नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणार आहे, आता सोडणार नाही, कारण तुम्ही उघडे पडायला.
राजरत्न डॉक्टर आंबेडकर देखील आहेत आणि
नाही, ऐका ना, त्या दिवशी झालेला राडा, त्या दिवशी झालेला राडा आणि राजकारण याच्याबद्दल म्हणजे तुम्ही इथं आलात, तुम्ही काही घोषणा म्हणजे घोषणा देताना पण कार्यकर्त्यांना सांगितलं की राजकीय घोषणा किंवा समाजाच्या घोषणा कोणत्याही द्यायच्या नाहीयेत.
तुमची काय प्रतिक्रिया असेल या संदर्भात? कारण या ठिकाणी सगळं
तर राडाने आता हे सगळं गणित त्याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आम्ही जनतेचं दैनंदिन जीवनातलं अडीअडचणी जाणणारे लोक आहेत, त्याच्यामुळे आम्हाला इथं घोषणा द्यायच्या नाही का, म्हणून आम्ही सांगताना सांगितलं इथं कुठल्याही घोषणा द्यायच्या नाहीत, ना राजकारणाच्या नाही, ना कोणत्या नाही, ना कोणत्या नाही. छत्रपती शिवरायांच्या बद्दल द्यायचं त्यांचं ते फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी, मग त्यात कोणी असो, ती कोणी विरोधी पक्ष असो, सत्ताधारी असो, फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्तेसाठी करायचा आहे. यांना दुःखच नाहीये. यांना जर दुःख असतं, यांच्या जर भावना दुखावल्या असत्या, यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राडे नसते केले, याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असतं. कारण इथं स्मारक सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे. तातडी शब्द वापरण्याऐवजी दर्जेदार, वेळ लागला तरी चालत, मग स्मारक असं झालं पाहिजे इथलं, हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.